आणि यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. आज माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये डोक्यावर तुळस घेतलेल्या एका वारकरी महिलेला चोपदाराकडून धक्काबुक्की झाल्याचा आरोप करण्यात येतोय. धक्काबुक्की होतानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. महिलेला ढकलल्यानंतर हा पुन्हा वाद जो आहे तो पेटलेला आहे. रिंगण झाल्यानंतर प्रदक्षिणा घालतानाचा हा सगळा प्रकार आहे. बसलेल्या वारकऱ्यांच्या अंगावर ही महिला पडली. डोक्यावरची तुळस पितळेची होती, ती जर त्या महिला वारकरी महिलेच्या डोक्याला लागली असती तर मोठा अनर्थ झाला असता. एवढं होऊनही हे चोपदार महाशय थांबले नाहीत, तर जोराजोरानं ओरडत या महिलेशी ते वाद घालत होते. आणि या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर अपडेट असे सुरू राहतील. पाहत रहा ABP Majha.